नमस्कार नमस्कार मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या. ज्या दिवशी ज्या दिवशी इलेक्शन झालेलं आहे त्या दिवसापासून विकास हा हरवला आहे. तो विकास कुठेच भेटत नाहीये. बऱ्याच गावांचा विकास हा कुठल्या तरी खिच्यामध्ये जाऊन लपतोय, तो पुन्हा बाहेर निघतच नाही. तसंच काही गावातील विकास हा हळू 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 आपलं डोकं बाहेर काढतोय, तर काही ठिकाणचा विकास हा घोड्यासारखा वेगाने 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 धावतोय, तर काही ठिकाणचा विकास हा कोमात गेलेला आहे. मग हा विकास कुठे आहे हे शोधण्यासाठी ही ब्रेकिंग न्यूज आहे. या विकासाला जर कोणी बघितलेला असेल तर ह्या नंबरवरती संपर्क साधा, ह्या नंबरवरती संपर्क साधा आणि त्या विकासाची माहिती द्या.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
<laughs> हे असंच होतंय. प्रत्येक ग्रामपंचायतचा विकास कुठे गेला हे समजतच नाही. त्यासाठी सर्वसामान्य लोकांना काय करायचं आहे, तर त्यासाठी सर्वसामान्य लोकांना आपल्या ग्रामपंचायतचा विकास आराखडा समजला पाहिजे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आपल्या ग्रामसभेमध्ये झालेला निर्णय हा त्या विकास आराखड्यानुसारच आहे का हे आपल्याला बघून घेता आलं पाहिजे. मग हा विकास आराखडा कुणाचे खिचे भरतोय की तुमच्या गावाचा विकास करतोय? तसंच तुमच्या ग्रामपंचायत मधील सरपंच किती हुशार आहे, तो योग्य आहे का हे जर बघायचं असेल, किंवा तो पक्का चालू आहे हे जर बघायचं असेल तर तुम्हाला हा तुमच्या गावचा विकास आराखडा डाउनलोड करून बघता आला पाहिजे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मग हे कसं समजणार? नक्कीच त्यासाठी आपला यूट्यूब चॅनल आहे ना, ज्याचं नाव आहे O I C C. आणि आतापर्यंत जर तुम्ही O I C C YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या हातामध्ये जे काही असेल ते त्या सबस्क्राईब बटनवरती फेकून मारा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
हाँ, ये कर लो पहले.
आणि याचसारखे बरेच व्हॅल्युएबल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते नक्कीच जाऊन बघा. चला तर बघूयात आपल्या ग्रामपंचायतचा विकास आराखडा कशा पद्धतीने डाउनलोड करायचा ते. चला, नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. वेब ब्राउझर ओपन केल्यानंतर इथे सर्च बार दिसतोय. या सर्च बारमध्ये आज आपल्याला टाईप करायचं आहे ई स्वराज. ई स्वराज टाईप केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर इथे वेबसाईट तुम्हाला ओपन झालेले दिसून येतील. यामधील सर्वात पहिले जी वेबसाईट दिसते इथे तुम्हाला क्लिक करायचं नाही. आज आपल्याला चेक करायचं आहे अप्रूव्ह ॲक्शन प्लॅन रिपोर्ट, ह्यावरती क्लिक करायचं आहे. ही लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनंही तुम्ही डायरेक्ट जाऊन ओपन करू शकता. मी ह्या लिंकवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही लिंक ओपन झालेली दिसून येते. इथे तुम्हाला अप्रूव्ह ॲक्शन प्लॅन रिपोर्ट हर एक वर्षाचा बघू शकता.
ग्रामपंचायत विकास आराखडा हा जर बघायचा असेल तर तुम्हाला कुठल्या वर्षीचा चेक करायचा आहे ते तुम्ही सहजरित्या चेक करू शकतात. मग हे दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत हे रिपोर्ट इथे दिसून येतील. मग मला कुठलं चेक करायचं आहे? दोन हजार चोवीस पंचवीस. इथे क्लिक करतोय आणि इथे तुम्हाला टाईप करायचं आहे कॅप्चा. कॅप्चा टाईप करून तुम्हाला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक पेज ओपन होतं. इथे तुम्हाला हर एक महाराष्ट्र राज्य सोडून तुम्ही बाकीच्या राज्यातलीही माहिती चेक करू शकता. तुम्ही कुठल्याही राज्यातील, कुठल्याही तालुक्यातील, कुठल्याही ग्रामपंचायतचा डेव्हलपमेंट रिपोर्ट हा चेक करू शकता. आपल्याला कुठलं चेक करायचं आहे? महाराष्ट्राचं. मग हे पंचवीस हजार चारशे वीस म्हणजेच काय आहे, तर हे अप्रूव्ह प्लान आहेत. कुठल्या ग्रामपंचायतच्या, किती ग्रामपंचायतचे प्लॅन अप्रूव्ह झाले आहेत? पंचवीस हजार. मग मी त्या संख्येवरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ओपन होत. मग पुन्हा जिल्हा, मग तुम्हाला कुठला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे तो तुम्ही जिल्हा इथनं सिलेक्ट करू शकता. सपोज मला ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील माहिती हवी आहे तर मी इथे त्या संख्येवरती क्लिक करतोय. इथे दिसतं एकशे चौदा गाव आहेत. सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायतीची नावं येतील. मग तुमचा तालुका, गाव आणि इथे विलेज पंचायत कोड येतं, त्याच्यानंतर प्लॅन कोड येतं आणि व्ह्यू प्लॅनवरती क्लिक करून तुम्ही पूर्ण प्लॅन हा चेक करू शकता. आणि जो अप्रुव्हल केलेला प्लॅन असेल त्याचं जर अटॅचमेंट तुम्हाला चेक करायची असेल तर तुम्हाला कुठे क्लिक करावं लागेल? डाउनलोड डॉक्युमेंटमध्ये. थांबा, आपण हे नंतर बघूयात. पहिल्यांदा बघूयात आपण व्ह्यू प्लॅनमधलं. मग कुठलं गाव घ्यायचं आहे? सपोज आपण आंबाडी गाव घेऊया. ह्या आंबाडीवरती क्लिक केल्यानंतर व्ह्यूवरती आल्यानंतर तुम्हाला इथे प्लान समरी असे काही सेक्शन दिसत आहेत. हे पाच सेक्शन वाईज हे डिवाइड केलेला आहे हा रिपोर्ट, तो तुम्ही सहज सोप्या पद्धतीने समजून घेऊ शकता. प्लान समरीवरती या. मग किती किती अमाऊंट दिलेले आहे? एक करोड बहात्तर लाख अठ्ठावन्न हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये एवढी ही दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एक अंदाजे रक्कम लागणार आहे ह्या ग्रामपंचायतसाठी. तेवढी अमाऊंट आपल्याला इथे बघता येऊ शकते. मग ही अमाऊंट कशा पद्धतीने डिवाइड झालेली आहे, कुठकुठल्या सेक्टरल वाईज डिवाइड झालेली आहे. मग इथे सेक्टरल व्ह्यू वरती क्लिक करतोय. मग इथे तुम्हाला दिसतं ड्रिंकिंग वॉटरसाठी किती अमाऊंट आहे, त्याच पद्धतीने एज्युकेशनसाठी किती आहे, हेल्थसाठी किती आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंट म्हणजे जे काही तुमचे बारा सेक्टर्स दिसतात त्या सेक्टरल वाईज इथे तुम्हाला ती अमाऊंट कशा पद्धतीने डिवाइड केलेली आहे हे तुम्हाला समजून येईल. म्हणजेच तुम्ही एक अंदाज लावू शकता की कुठल्या विभागामध्ये किती खर्च होणार आहे, किती खर्च केला जाणार आहे हे तुम्हाला ह्या सेक्टरल व्ह्यू वाईज चेक करता येऊ शकतं. तसंच स्कीम व्ह्यू म्हणजे वेगवेगळ्या ज्या काही स्कीम असतात, बेसिक ग्रांट, स्वच्छता भारत मिशन असेल, पेसा, मग पेसा मग पेसा खाली किती अमाऊंट आलेली आहे तर तीन लाख तेहतीस हजार एवढी अमाऊंट ही पेसा अंतर्गत खर्च केली जाणार आहे. त्याच पद्धतीने ओन फंड, टाईट ग्रांट ह्या वेगवेगळ्या ग्रांट असतात, त्यानुसार येणारा जो काही फंड असेल तो कशा पद्धतीने युटिलाइज केला जाईल, मग हे अमाऊंट अलॉटेड आणि प्लांट आउटले ह्यानुसार आपण ते समजून घेऊ शकतोच. त्याच पद्धतीने त्याच पद्धतीने आपल्याकडे plan activity details funded by panchayat मार्फत कुठल्या गोष्टीला खर्च केलं जाणार आहे, तर इथे तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन सहज सोप्या पद्धतीने दिसून येते की ॲक्टिव्हिटी डिस्क्रिप्शनमध्ये दलित वस्ती सुधारणा करणे ह्यासाठी किती एस्टिमेट कॉस्ट लागणार आहे, जनरल फंड किती आहे, त्या पद्धतीने इथे व्यवस्थित त्या टेबल वाईज मांडणी केलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. त्याच पद्धतीने plan activity details fund by other department, त्या डिपार्टमेंटमध्ये कुठकुठल्या गोष्टींवरती कामं होणार आहेत, ती कामं विकास कामे, मग कुठलं विकास काम होणार आहे, public goods construction grain storage building, मग त्यासाठी टोटल ड्युरेशन किती आहे तर दोन हजार चोवीस पंचवीस. त्याच पद्धतीने दुसऱ्या गावाची देखील ही बेनिफिशरी लिस्ट तुम्ही चेक करू शकता. म्हणजे वेगवेगळ्या ज्या काही योजना असतात त्या योजनेमार्फत बेनिफिशरी किती असणार आहेत, त्या बेनिफिशरी किती बेनिफिशरींना त्याचा लाभ होणार आहे, ती संख्या आपल्याला ह्या प्लान रिपोर्टद्वारे बघता येऊ शकते. पुन्हा मी इथे बॅक येतोय, कोठ अठ बॅकवरती क्लिक केल्यानंतर आता मला काय चेक करायचं आहे, तर आपण आंबाडी बघत होतो, आंबाडीमध्ये तुम्हाला डाउनलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ती पी डी एफ इथे डाउनलोड झालेली आहे, ती पी डी एफ मी इथे ओपन करून घेतोय आणि हा विकास आराखडा तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने बघता येऊ शकतं की ग्रामसभा ठराव क्रमांक दिनांक ही टाकायला हवी होती पण इथे टाकलेली नाहीये. एकूण निधी खर्च, एकूण निधी किती येणार आहे, कशा पद्धतीने आहेत, कशा पद्धतीने ते राबवलं जाणार आहे, ही पूर्ण माहिती आपल्याला या विकास आराखड्याद्वारे सहज सोप्या पद्धतीने बघता येऊ शकते. मग वेगवेगळे प्रकल्प असतील, त्या प्रकल्पाची नावं असतील आणि त्याच्या अंतर्गत कशा पद्धतीने खर्च होणार आहे तो खर्च आपल्याला इथे दिसून येतो. मग मग आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गावचा विकास आराखडा डाउनलोड करायचा आहे. बघितलं किती सोपं आहे विकास आराखडा डाउनलोड करायचा. जर विकास तुमच्या मोबाईल आराखडा तुमच्या मोबाईलमध्ये आला तर तुमच्या गावाचा विकास होण्यासाठी कुठेतरी हातभार लागू शकतो. फक्त विकास तुमच्या मोबाईलमध्ये आला नाही पाहिजे, त्याचा अभ्यास तुम्हाला करता आला पाहिजे आणि आवाज आवाज हा बुलंद झालाच पाहिजे. नक्कीच आपल्या या व्हिडिओ मार्फत तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या आपल्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.